अल्पवयीन मुलीला दोन बुरखाधारी व्यक्तींनी भर रस्त्यात सकाळी लुटल्याची घटना सावेडी उपनगरातील गावठाण परिसरात घडली. या संदर्भात 17 वर्षाच्या मुलीने तोफखाना पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. मुलगी खाजगी शिकवणी वर्ग सुटल्यानंतर मैत्रिणीला भेटण्यासाठी जाताना तोंडाला काळी मुखपट्टी लावून आलेल्या दोन अनोळखी व्यक्तींनी रस्त्यात अडवून तिला लुटले. या मुलीकडे मोबाईल व कानातील 2 ग्रॅमच्या सोन्याच्या रिंग बळजबरीने काढून घेण्यात आल्या. 10:30च्या सुमारास सावेडी गावठाणातील पंपिंग स्टेशन रस्त्यावर कराळे हेल्थ क्लबजवळ ओढ्याजवळ ही घटना घडली. अल्पवयीन मुलगी सारसनगरच्या चिपाडे मळ्यात राहते. पंपिंग स्टेशन रस्त्यावरील ओढ्याजवळ मागून दुचाकीवर आलेल्या दोन अनोळखी व्यक्तींनी तिच्या दुचाकीला त्यांची दुचाकी आडवी लावून पाठीमागे बसलेल्या व्यक्तीने मुलीकडे पैशाची मागणी केली असता तिने पैसे नसल्याचे सांगताच त्या दोघांनी मोबाईल व कानातील 2 ग्रॅमच्या सोन्याच्या रिंग बळजबरीने काढून घेतल्या. पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशन करीत आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.